आता बातमी आहे पश्चिम विदर्भातील पाणी चिंता वाढवणारी. पश्चिम विदर्भात एकूण 289 प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये सरासरी 54% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे उन्हाळ्यात पश्चिम विदर्भात पाणी टंचाई जाणवण्याची दाट शक्यता आहे. अजूनही उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाण्यासंदर्भात बैठक झालेली नाही. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठं आणि महत्त्वाचं समजल्या जाणाऱ्या गोसेखुर्द धरणात सध्या 61% पाणीसाठा शिल्लक आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पात केवळ 39% जलसाठा, तर यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा प्रकल्पात 43% जलसाठा शिल्लक आहे. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती. पश्चिम विदर्भाला पाणी टंचाईच्या झळा. पश्चिम विदर्भात एकूण 289 प्रकल्प आहेत. सर्व प्रकल्पांमध्ये सरासरी 54% पाणीसाठा शिल्लक आहे. गोसेखुर्द धरणात 61% पाणीसाठा शिल्लक आहे. बुलढाण्यातील खडकपूर्णा प्रकल्पात 39% जलसाठा शिल्लक आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा प्रकल्पात 43% पाणीसाठा शिल्लक आहे. अकोला जिल्ह्यातील काटेपूर्णा प्रकल्पात 43% जलसाठा शिल्लक आहे.